अयोध्या येथील राम मंदिरात होणाऱ्या प्रभू श्रीराम लल्लाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर सोमवारी 22 जानेवारीला पहाटे हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने भिंगार येथील रोकडेश्वर हनुमान मंदिर, राधाकृष्ण मंदिर आणि गुरुद्वारा परिसराची स्वच्छता करण्यात आली. तर श्रीरामाची आरती करून लाडूचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमासाठी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, संतोष लुणिया, CA Ravindra Kataria, Deepak Dhadge, major Dilip Thokal, Shreyansh Kataria, Ramesh Varade, Vikas Bhingardive, Sardar Singh Pardeshi, Raju Kamble, Jalinder Alkute, Avinash Jadhav, Sundar Patil, Rajdev Dikshit, Manisha Shinde, Parvati Raskar, Bharti Kataria, Vanita Dale, Mangal Bhujbal, Surekha Bedge आदी उपस्थित होत्या. मंदिर आणि गुरुद्वारा परिसराची संपूर्ण स्वच्छता सदस्यांनी केली. तर जय श्रीरामच्या गजराने संपूर्ण परिसर दणाणून निघाला. श्रीराम लल्लाच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा हा भारतवर्षातील सर्वात मोठा उत्सव आहे. सर्वांच्या मनातील इच्छा आणि स्वप्न या क्षणाने पूर्ण होत असल्याचे यावेळी बोलताना ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ म्हणाले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.